हॅलो फ्रेंड्स, आज मी दाखवणार आहे कुरमुऱ्याचा चिवडा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हिंग, लसूण, मिरची, जिरं, मोहरी याची भरड काढून घेतलेली आहे, थोडंसं मीठ घालून, खोबरं, शेंगदाणे, डाळे आणि कढीपत्ता. हा मी रेडीमेड चिवडा म्हणजे लसूण चिवडा घेतलेला आहे आणि अर्धा किलो कुरमुरे. आता इकडे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण ऑइल घालूया. आता इकडे मी सात ते आठ चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण पहिल्यांदा घालूया शेंगदाणे. शेंगदाणे नंतर खोबरं, खोबऱ्याचे काप आहेत. त्याच्यानंतर घालूया हिंग. हिंग हिंग नंतर घालूया कढीपत्ता. कढीपत्ता घालताना गॅस बारीक करा. कढीपत्ता ओला असतो त्यामुळे तडतडतो आणि त्या तेलाचे ठिणग्या अंगावर उडू शकतात. त्याच्यानंतर मी जिरं, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची मिक्स केलेली आहे ते घालूया. हे बारीक केल्यानं काय होतं, सगळं ते सगळं जे मसाला आहे तो कुरमुऱ्याला व्यवस्थित लागतो आणि कुरमुऱ्याच्या चिवड्याला चव छान येते. हळद हळद राहिली. डाळे मी शेवटी घालणार आहे. डाळे शेवटी घालणार आहे. आता हळद घालूया. हळद तुम्हाला किती कलर पाहिजे त्याच्याप्रमाणे घालू शकता. मी थोडंसं पिवळंच बनवते कारण चिवडा छान दिसतो. हां, आता हे आपण खरपूस रंगावर सगळं तळून घेऊया.
मी इकडे अर्धा किलो कुरमुऱ्यासाठी पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जास्त असले की दाताखाली चांगले लागतात, म्हणजे शेंगदाणे तळल्यानंतर कडक होतात, त्यामुळं ते चवीलाही छान लागतात आणि चिवडा दिसतोही सुंदर. आता घालते मी डाळ. आता आपण कुरमुरे कडक होईपर्यंत परतून घेऊया, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे कुरमुरे थोडे ओलसर असतात, नरम पडलेले असतात, त्यामुळं मंद आचेवर, गॅसच्या मंद आचेवर शेकवणं गरजेचं आहे, कारण चिवडा कुरकुरीत झाला पाहिजे. आता घालूया आपण लसूण चिवडा. लसूण चिवडा मी पाव किलोच्या वरती वापरणार आहे. लसूण चिवड्यामुळेच खरं तर कुरमुऱ्याच्या चिवड्याला चव येते, त्यामुळे मी पाव किलोपेक्षा जास्त घालत आहे. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. बघा आता कशी छान झालं. गॅस एकदम बारीक ठेवा, मोठा गॅस ठेवलात तर तुमचा कुरमुरे करपू शकतात, त्यामुळे मंद आचेवरच करायचं आहे सगळं. आता आपला चिवडा तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि परत एकदा सगळं मिक्स करून घेऊया. झाला चिवडा तयार. हा पहा, असा छान चिवडा तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो, त्यामुळे तुम्ही बनवून बघा.